हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मूग पापड, जे की मुगाचे मसाला पापडही म्हणू शकतो, कारण आपण ते चटपटीत असे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, ते पापड कसे बनवायचे, तर हे आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी पूर्ण मेजरमेंटसह तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की पहा. बघू शकता किती मस्त असे कुरकुरीत पापड झालेले आहेत. तेलात गेल्यानंतर डबल असे फुलणारे पापड आणि टेस्टी पण आहेत आणि हेल्दीही आहेत. तर हे पापड कसे करायचे तर आपण चला बघूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी मूग घेतलेले आहेत. हे अख्खे मूग आहेत. हे स्वच्छ निवडून घ्यायचे आणि कडकडीत उन्हात 3 ते 4 दिवस आपण याला वाळून घ्यायचे. वाळवलेले मूग आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करायची त्याची, म्हणजे पावडर असते तशी. तर मी एक टोप घेतलेला आहे. टोपामध्ये 3 ग्लास पाणी मोजून घ्यायचं. या सर्वाचं माप एकदम ॲक्युरेट पाहिजे, मग आपले पापड अजिबात तुटत नाहीत, व्यवस्थित निघतात. 3 ग्लास पाणी टाकल्यानंतर त्याला उकळी येईल. त्यानंतर 1 चम्मच जिरा, 1 चम्मच सफेद तीळ आणि 3 ते 4 जे आपले काळी मिरची असते ती कुटून घ्यायची. तिखट हवी असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स टाका, नसेल हवी तर ती स्किप करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पाण्याला छान खळखळीत उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत आपण इथे बॅटर तयार करू. मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे तांदळाचं पीठ, आणि 1 वाटी आपण जे मूग वाटलेत तर ती एक मूग घेतलेले आहे. तांदूळ 1 वाटी आणि मूग 1 वाटी असं समप्रमाण ठेवायचं. थोडं थोडं पाणी घालून ह्याची पूर्ण पेस्ट होईल इथपर्यंत आपण त्याला पाणी टाकत मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये कोणतेही गाठी राहून द्यायच्या नाही आहेत, मस्त असं मिक्स झालं पाहिजे. बघू शकता एवढी कन्सिस्टन्सी असेल तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला पाण्याला ती छानपैकी उकळी आलेली आहे. तर एकदम कडकडीत उकळी आल्यानंतरच आपण जे मिश्रण तयार केलंय ते टाकून घ्यायचं.
मस्त अशी खळखळीत उकडी आलेली आहे. आता आपण टाकून घेऊया हळूहळू हळू करून. आणि आपण एक लाटणं घ्यायचं आहे, लाटण्याच्या साहाय्याने त्याला कंटिन्युअसली स्टर करत राहायचे, फिरवत राहायचे, घाटत राहायचे. अजिबात त्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची. आणि हळूहळू हळू करून आपण त्याला फेटाळत राहू, म्हणजे आपल्या अजिबात गाठी होणार नाही. एकसारखं एकसारखं फेटाळत राहायचे. आता हे फेटाळायचं कधीपर्यंत? जोपर्यंत आपलं पीठ एकदम थिक होत नाही, चांगलं शिजत नाही, तोपर्यंत छान फेटाळतच राहायचं आहे. जवळजवळ ह्या प्रोसेसला 20 ते 30 मिनटंही लागू शकतात, कारण आपलं पीठ छान बनलं तर पापड छान बनतात. त्यामुळे छान पद्धतीने फेटाळत राहू. आता आपलं पीठ थोडं थोडं घट्ट व्हायला आलेलं आहे. त्याला छानपैकी शिजून द्यायचं 20-30 मिनटं. बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. एक छान पेपर घ्यायचा, पळीने आपले पापड टाकून त्याच पळीने आपण जेवढ्या आकाराचे आपल्याला पापड हवेत तेवढे आपण गोल फिरवून घ्यायचे. मी इथे मध्यम आकारापर्यंतच पापड टाकत आहे. अशा पद्धतीने मी आता पापड सर्व करून घेईन. अगदी इझी आणि सोपे पापड आहेत, फक्त थोडीशी मेहनत लागते ते घाटण्यासाठी किंवा स्टर करण्यासाठी, पण सुकल्यानंतर तळल्यानंतर अतिशय सुंदर असे पापड लागतात. आणि हे तेल न लावता सुद्धा इझिली प्लास्टिक पेपरवरून कडकडीत सुकले की निघून जातात. आता हे उन्हामध्ये आपल्याला जवळजवळ 2 दिवस चांगले सुकून द्यायचे आहेत. सुकण्यासाठी अजिबात घाई करायची नाहीये. एक बाजूने सुकले की दुसऱ्या बाजूने उलटून द्यायचे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही छान असे सुकून द्यायचे आहेत. आणि हे आपण हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभर स्टोअर करू शकतो आणि हवे तेव्हा आपण तळून खाऊ शकतो. उन्हामध्ये सुकल्यानंतर बघा किती छान असे पापड निघाले आहेत आणि सगळे पापड मस्त अगदी अलगद निघतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हीही या उन्हाळ्यात ही नक्की रेसिपी करून बघा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.